नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, तिळगुळ वाटून झाला, संक्रांत उलटली की राज्यामध्ये लगबग सुरू होती शासकीय पातळीवरती अर्थसंकल्प तयार करण्याची आणि ती सुरू झालेली आहे लगबग. अर्थमंत्र्यांनी, जे उपमुख्यमंत्री पण आहेत, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. ती माहिती देत असताना त्यांनी काही महत्त्वपूर्ण विधानं केलेली आहेत. ती विधानं आपण माध्यमातनं ऐकलेली आहेत आणि वृत्तपत्रातनं वाचलेली आहेत, पण पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देतो, ऐका. अर्थमंत्री असं म्हणाले, मागचं वर्ष निवडणुकांचं वर्ष होतं म्हणून हात ढिला केला होता, सैल केला होता. मात्र आता पुढील 5 वर्षाची पायाभरणी करायची आहे आणि कठोर निर्णय काही घ्यावेच लागतील असे त्यांची विधानं आहेत. आता ह्या विधानातून असं ध्वनित झालेलं आहे की राज्याची जी काही आर्थिक परिस्थिती आहे, उत्पन्न आणि खर्च याचा ताळमेळ काही लागत नाही आहे. खर्च वाढलेला आहे आणि उत्पन्न कमी झालेलं आहे. म्हणजे आमदनी अठन्नी आणि खर्चा रुपया अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, याची कबुली त्यांनी दिलेली आहे. पण हे असं का घडलं आणि ते जे म्हणाले ते आपण समजून घेऊया. लोकसभेची जी निवडणूक झाली एप्रिल जूनच्या दरम्यान, त्या निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसला, दारुण पराभव झाला महायुतीचा आणि म्हणून महायुतीचे सर्व नेते खडबडून जागे झाले, सरकार खडबडून जागं झालं आणि राज्याची सत्ता, महाराष्ट्राची सत्ता कुठल्याही परिस्थितीत हाती आलीच पाहिजे आणि ती राखलीच पाहिजे हे एकमेव लक्ष त्यांनी डोळ्यापुढे सर्वांनी ठेवलं. आणि विधानसभा निवडणूक 6 महिन्यावर येऊन ठेपलेली होती. 6 महिन्याचा कालावधी त्यांच्या हातामध्ये होता. साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरला ती निवडणूक होऊ घातलेली होती आणि म्हणून हा 6 महिन्याचा जो कालावधी आहे तो विविध घोषणा करून आणि सवलती देऊन आणि योजनांच्या नावाखाली वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आमिष मतदारांना, शेतकऱ्यांना आणि दाखवण्यात आलं आणि त्या अन्वये काही योजना त्यांनी जाहीर केल्या. त्या योजना वृत्तपत्रातून आलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत आपण. पण लाडकी बहीण खूप गाजली आणि या योजनांचा त्यांना फायदा पण झाला आणि सरकार त्यांचं आलं, ही गोष्ट सत्य आहे. आणि हीच कबुली त्यांनी दिलेली आहे अर्थमंत्र्यांनी की आम्ही ज्या काही योजना जाहीर केल्या आणि त्या योजनांमुळे आम्हाला आर्थिक फटका बसला, राज्याची आर्थिक परिस्थिती जरी खराब झाली मात्र सत्ता आम्हाला मिळाली, याची जाहीर कबुली अर्थमंत्र्यांनी एक प्रकारे दिलेली आहे. विषय असा आहे की पंतप्रधान मागे 5 वर्षापूर्वी असं म्हणाले होते की काही लोक योजनांच्या नावाखाली रेवडी वाटतात आणि सत्ता मिळवायचा प्रयत्न करतात. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्यांना त्यांनी रेवडी असा शब्दप्रयोग केलेला आहे. मग आता त्यांचंच पक्षाचं इथे सरकार आहे असं म्हणावं लागेल, कारण भारतीय जनता पार्टी आताही सत्तेमध्ये आहे आणि ह्या योजना जाहीर झाल्या तेव्हाही सत्तेमध्ये होताच. मग ह्या ज्या काही आहेत त्या योजना होत्या का रेवडी होती, याचा विचार आता कोण करणार आहे आणि याचं उत्तर कोण देणार आहे? मित्रांनो, योजना काय, रेवडी काय, म्हणजे पंतप्रधान काय म्हणतात आणि अर्थमंत्री काय सांगतात याचा कुठे ताळमेळ काही लागतो का, ते काही समजेना असं झालेलं आहे. चिंतन आणि मंथन मधून मला जे सुचलं ते समाजापुढे ठेवायचा हा प्रयत्न आहे. आपल्यालाही हे पटेल असं मला वाटतं. जरूर इतरांना पाठवून द्या. Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बेल बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.